नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. कितीतरी दिवसांनी द्वैपायनांच्या कानी वत्सा हे प्रेमपूरित संबोधन पडलं आणि पित्याच्या स्मृती उफाळून आल्या. ते पुढे काही बोलणार तितक्यात त्या दोघांनाही एका छायेनं कवेत घेतलं. द्वैपायनांनी पाहिलं, एक वृद्ध आचार्य कुटीच्या द्वारात उभे होते. ते आत येता येताच परशुराम त्यांना म्हणाले, अकृतवर्णा, अरे हा द्वैपायन आलाय बघ, आपल्या पराशराचा पुत्र. द्वैपायन पुढे येऊन प्रणाम करायला झुकण्यापूर्वीच अकृतवर्णानं त्यांना हृदयाशी कवटाळलं. कसलाही संयम न बाळगता क्रुद्ध झाल्यावत म्हणाले, अरे किती विलंबानं आलास रे. काय रे, पिता कुठे आहे तुझा? किती संवत्सरं झाली, एकदाही आला नाही भेटायला, ना आम्हाला दिला त्याचा स्वतःचा ठाव ठिकाणा. आता ये म्हणावं, भाषणच करणार नाही त्याच्याशी. बोलता बोलता त्यांचा कंठ दाटून आला. द्वैपायनांना तसंच उरी कवटाळून ते अश्रुपात करू लागले. ती मौल्यवान मौक्तिक द्वैपायनांचं उत्तरीय स्वतः साठवू लागले. त्यांच्या नेत्रांना आयुष्यात प्रथमच धारा लागल्या. कोणालाही काही कळण्यापूर्वी अकृतवर्ण मूर्छा येऊन द्वैपायनांच्या आलिंगनातून भूमीवर घसरू लागले. परशुराम, त्यांचा तिथं असलेला शिष्य आणि द्वैपायनांनी मिळून त्यांना सावरलं. त्यांच्या शरीरात ज्वर भरू लागला. शरीरातलं त्राण गेलं होतं. कसं बसं त्यांच्या कुटीत शय्येवर नेऊन निजवलं. शिष्यांची धावपळ सुरू झाली. त्वरेनं त्यांच्यावर उपचार करू केले जाऊ लागले. जवळजवळ एक मासाच्या शुश्रूषेनंतर अकृतवर्णांच्या प्रकृतीत सुधारणा होऊ लागली. या अवधीत द्वैपायन अहोरात्र त्यांच्या शय्येजवळ होते. क्षणभरही विसंबले नाहीत. जणू काही त्याच कार्यासाठी ते आले होते. या काळात परशुरामांशी घटकाभरही निवांत चर्चा करायला त्यांना उसंतच मिळाली नाही. तरी देखील ते आपल्या आसपास वावरतायत याचं प्रत्यही दर्शन होत आहे. याचंच द्वैपायनांना अत्यंत धन्य वाटत होतं. पित्याच्या छत्रछायेत असल्यागत समाधान प्राप्त होत होतं. आपल्या पित्याच्या यांच्याशी किती आंतरिक स्नेह होता ह्याची जाणीव होत होती. अकृतवर्णांना देखील पुत्राचा स्नेह त्या निमित्तानं प्राप्त होत होता. तिघही समाधानी होते. या काळात काही दिवसातच अकृतवर्ण व्याधीमुक्त झाले. अकृतवर्णांच्या प्रकृतीची विचारणा करायला येणाऱ्यांचा ओघही कमी झाला. तसाच एक दिवस त्या तिघांना निवांतपणा मिळाला. त्यावेळी परशुरामांनी पृच्छा केली, पुत्रा, तू इथे आल्यापासून आपण शांतपणे संभाषणच करू शकलो नाही. पराशर म्हणाला होता की त्याच्या पुत्राच्या जातकाप्रमाणे तो अत्यंत महत्त्वाचं कार्य करणार आहे. त्या कार्याचा आरंभ केला असशीलच. काय आहे ते? इतके दिवस काही कथन केलं नाहीस त्या संबंधानं.
तो कसा कथन करेल? सगळा समय माझ्याच शुश्रूषेत होता. पित्याची करावी तशी त्याने सेवा केली आहे माझी. जणू काही त्यासाठीच तो इथं आला. अकृतव्रणांनी सहजपणे म्हटलं. नकळत द्वैपायनांच्या नेत्रकडा पाणावल्या. स्वतःला संयत करून म्हणाले, तसंच समजा आपण पितृस्थानीच आहात. त्यांची शुश्रूषा केल्याचं भाग्य प्राप्त केलं मी. आपण दिलं ते मला. चातुर्यानं विषय परिवर्तन करून ते स्वतःच्या कार्यकथनाकडे वळले. द्वैपायनांनी सविस्तरपणे आपलं कार्य, त्याचं स्वरूप, त्यासाठी केलेल्या योजना, आजवर केलेलं कार्य सर्व कथन केलं. दोघांच्याही मनात उद्भवलेल्या शंकांचं समाधानही केलं. हे फार मोठं दायित्व स्वीकारलंयस तू, परशुराम म्हणाले. असं कार्य प्रत्येक युगात एकदाच होतं आणि ते करणाऱ्याला त्या युगाचा व्यास असे संबोधतात. या युगाचा देखील तू व्यास असशील. तू व्यासपदी आसीन होशील असा मला माझा तुला आशीर्वाद आहे. द्वैपायनांच्या प्रतिभेनं, कार्यानं, कार्याविषयीच्या तळमळीनं परशुराम आनंदित झाले. स्नेहाच्या तीव्रतेचं स्मरण झालं. द्वैपायना, इतक्यांदा अनेकदा स्मरण देऊनही तू अजून कथन केलं नाहीस. तुझा तात आमचा स्नेही पराशर कुठे आहे सांप्रत? त्याच्या प्रिय हिमवानाच्या कुठल्या गुहेत तपस्या करतोय? तुलाही ठाऊक नाही? परशुरामांचा प्रश्न कानी पडला आणि द्वैपायनांची चर्या कोमेजली. मुखावर मळभ दाटून आलं. मान खाली गेली. हाताची बोटं एकमेकांमध्ये गुंफत स्वतःला संयत करत कातर स्वरात म्हणाले, तात नाहीत आता. दोन संवत्सरं झाली. तेच कथन करायला मी आलो होतो. केव्हापासून आपली गाठ घेण्यासाठी मी तळमळतोय, भ्रमण करतोय. वज्रपात व्हावा तसे द्वैपायनांचे शब्द दोघांच्या हृदयावर आदळले आणि दोघेही पाषाणांच्या मूर्ती झाले. तात, दोन दिवस झाले आपण भोजन ग्रहण केलं नाही. द्वैपायन अकृतव्रणांना विनवत होते. असं करून कसं चालेल? जेमतेम व्याधीमुक्त झाला आहात. किती कृश झाली आहे काया. काहीतरी ग्रहण करा. पराशरांच्या देहावसानाची वार्ता कळल्यानंतर कितीतरी काळ परशुराम आणि अकृतव्रण भानावरच नव्हते. त्यांच्या मनावर खोलवर आघात झाला होता. कोणालाही ते सांगणं शक्य नव्हतं. खरं तर ज्येष्ठ म्हणून त्यांनी द्वैपायनांना धीर द्यायचा, सांत्वन करायचं, पण तेच गलितगात्र होऊन बसले होते. त्यातल्या त्यात परशुरामांनी स्वतःला सावरलं. अकृतव्रण आकलनाच्या पलीकडे उद्ध्वस्त झाले होते. दोन दिवसापासून दोघांनीही अन्नग्रहण केलं नव्हतं. अकृतव्रणांना आधीच व्याधीनं घेरलं होतं. त्यांची चिंता अधिक वाटत होती. अकृतव्रणा, जे उचित कथन करतोय, अन्नत्याग करून पराशर परत येणार आहेत का?
परशुरामांनी विचारलं, तू तरी कुठे केलंस अन्नग्रहण? अकृतव्रण म्हणाले, आता तुम्ही दोघेही दुःख बाजूला सारा, सामान्य व्यवहार करा, अन्यथा मी परत कसा जाऊ शकेन? द्वैपायना, तू परत? हो, जावं तर लागेलच नाही का? आपणच असा धीर सोडला तर मी काय करू? सत्यवचन. रामा, हा लहान असून किती सावरलंय त्यानं, आपल्यासाठी एवढा दूर आला. मला हे कळत नाही. तात जमदग्नी, माता रेणुका, लोमा सगळ्यांच्या मृत्यूप्रसंगी धैर्यानं उभं होतो आणि आज का खचलो? अकृतव्रण म्हणाले, आता आपण वृद्ध झालो आहोत, तेव्हा उठ, सावर स्वतःला. विषय परिवर्तन करीत परशुराम म्हणाले. एकमेकांना धीर देत तिघांनी स्वतःला इतरांना समजावलं. आणखी काही दिवस सहवासात राहून प्रस्थानासाठी एक बराचसा मुहूर्त पाहून द्वैपायनांनी बद्रिकाश्रमी परतण्याचा निर्णय घेतला. अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक काळ होते ते शूर्पारकात. निरोप देणं अवघड झालं होतं. कधीतरी या गोष्टीला सामोरं जावंच लागणार होतं. आश्रमात द्वैपायनांसाठी भूक लाडू, तहान लाडू बांधले गेले. इतक्या दिवसात सगळ्यांना ते प्रिय झाले होते. त्यांचं परत जाणं अतिशय अवघड आणि जड जात होतं सगळ्याच आश्रमवासियांना. अखेर तो क्षण आला. तात, आजचा दिवस माझा आश्रमातला अखेरचा दिवस. उदय प्रातः मी निघेन. काही उपदेश करावा. निघण्याच्या आदल्या दिवशी द्वैपायन परशुरामांना म्हणाले, आता काय म्हणू पुत्रा, जे कार्य हाती घेतलेस ते निर्विघ्नपणे पूर्ण होईलच. सर्व सत्य संकल्पाचा दाता ईश्वर आहे, तो तुझ्या पाठीशी आहे. तू निश्चित महानपदी पोचशील. दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर जलपान करून द्वैपायन निघाले. अकृतव्रणांनी त्यांना दीर्घ आलिंगन दिलं. सुटता सुटत नव्हतं. मस्तकाचं अवघ्राण केलं. रुद्ध कंठाने म्हणाले, द्वैपायना, खडतर प्रवास आहे, निशंकपणे पुढे जा, मी तुझ्या समवेत आहे. माझं केवळ स्मरण कर, तुझा धर्मपिता तुझ्या निकट असेल. स्मरण करताच मनोवेगानं तुझ्याजवळ येऊन पोचेन. केव्हाही मी आहे ही भावना तुझ्या मनात खुणगाठीसाठी बांधून ठेव. शुभास्ते पंथानः संतु. यशस्वी भव, चिरंजीवी भव. आपल्या दिवंगत पित्यांच्या स्नेहांचा निरोप घेऊन पुनश्च बद्रिकाश्रमाकडे वळताना जे क्लेश द्वैपायनांना झाले ते यापूर्वी त्यांनी कधीच अनुभवले नव्हते. यावं महोदय, बद्रिकाश्रमात आपलं स्वागत आहे. शब्द द्वैपायनांच्या श्रवणी पडले. कोणीतरी अतिथी आल्याची जाणीव त्यांना झाली. संध्यासमयी एक गूढ गंभीर शांतता वातावरणात पसरलेली असताना, मनात कातर वेळेची हुरहुर अनुभवत असताना द्वैपायनांच्या गुहेत अतिथींनी प्रवेश केला.
त्या अनुषंगानं त्यांनी नेत्र उघडून पाहिले. त्यांचे नेत्र आनंदानं विस्फारले. द्वैपायनांच्या नेत्रातलं तेज बघून आगंतुकांच्या मुखावर देखील स्मित झळकलं. अहो भाग्यम, यावं ब्रह्मर्षे, आपलं स्वागत आहे. द्वैपायनांनी उत्थापन देत द्वारी आलेल्या अतिथींचं प्रेमभरानं स्वागत केलं. दाराशी तत्पर असलेल्या शिष्यानं आत येऊन त्यांना आसन प्रदान केलं. जलपानाची व्यवस्था करण्यास्तव तो पुन्हा बाहेर गेला. आज अचानक येणं केलं नारद मुने, काही विशेष कार्य प्रस्तावित आहे का? द्वैपायनांनी प्रणाम करून देवर्षी नारदांना विचारलं. कल्याणमस्तू. माझं कार्य तर कथन करणारच आहे मी द्वैपायना. प्रथम तुझं किती कार्य झालं वेदसंहितेच्या संदर्भातलं ते कथन कर. अल्पस्वल्प शेष आहे. सर्वत्र विखुरलेले वेदमंत्र पूर्वी एकत्रित करून झाले होते. उपलब्ध असलेल्या प्रचंड वेदराशींमधल्या मंत्रांचं स्वरूप काय आहे, मंत्रांमध्ये कोणत्या विषयाचं प्रतिपादन केलंय, ते मंत्र पठण करण्याच्या पद्धती कोणत्या आहेत याचा प्रथम विचार केला आणि त्यानुसार मंत्रांचं चार विभागात विभाजन करून झालंय. आता माझ्यापाशी संकलित झालेल्या चार संहिता आहेत. हे विभाजन कसं केलंस, कोणत्या पद्धतीनं? अपांतरतमा ऋषींनी ज्या कसोट्या त्यांच्या काळात वर्गीकरणासाठी लावल्या होत्या त्याच कसोट्यांना अनुसरून वर्गीकरण केलं आहे. कुठल्याही निकषात तसूभरही परिवर्तन केलं नाही. माझ्या चार शिष्यांकडून चार संहिता मुखोद्गत करून घेतल्या आहेत. ऋग्वेदाची संहिता पैल नामक शिष्याला, यजुर्वेद संहिता वैशंपायनास, सामवेदाची जैमिनीला आणि चौथी अथर्ववेदाची सुमंतू याला देऊन शाखा उपशाखांच्या द्वारा पठण पाठण रूपात प्रवर्तित करण्याचं कार्य त्यांच्यावर सोपवण्याचा मानस आहे. तुझं हे कार्य अत्यंत उत्तम झालं यात शंका नाही. परंतु एवढ्यानं ते समाप्त झालं नाही ना? अर्थातच नाही. अजून कितीतरी शेष आहे. मी जे अत्यल्प म्हटलं ते केवळ विभाजनाच्या संदर्भातलं होतं. अध्ययनाच्या आणि संरक्षणाच्या दृष्टीनं बरंच काही करायचं आहे. तू वेदविभाजनाचं कार्य उत्तम आणि परिपूर्ण केलं आहेस यात कोणाचंही दुमत नाही. त्यामुळे आता होणाऱ्या धर्मसभेत तुला व्यास या उपाधीनं सन्मानित केल्या जाणार आहे. तुझ्या दायित्वात अधिकच वृद्धी झाली आहे. हेच कथन करायला मी स्वतः आलो. याचं निमंत्रण तुला यथावकाश मिळेल. अर्थात धर्मसभेपुढे तुला तुझ्या कार्याचा संपूर्ण आढावा द्यावा लागेलच. पुढील सर्व योजनांमध्ये सभेला अवगत कराव्याही लागतील. मी धन्य झालो. धर्मसभेनं माझ्या कार्याचा केलेला गौरव मला खचितच समाधान आणि प्रसन्नता देतोय. मी सभेपुढे माझं कार्य निश्चितच व्यवस्थित स्पष्ट करू शकेन असा मला विश्वास आहे. मला देखील आहे. तुझा शिष्यवर्गही आता बराच विस्तारला आहे.
कार्य देखील जलद गतीनं वृद्धिंगत होत आहे. काही बोलता बोलता नारदमुनी क्षणभर विसावले. घोटभर जलप्राशन करून सूक्ष्म दृष्टीनं द्वैपायनाच्या मुखावरचे भाव निरखत म्हणाले, हे सगळं असलं तरीही कुठले तरी अन्य विचार तुला अस्वस्थ आणि मूळ विषयापासून विचलित करताहेत. ते तुझ्या या व्यग्र मुखावर स्पष्ट व्यक्त होत आहे. काही गंभीर समस्या आहे का? होय तात. मनात वारंवार एक विचार उद्भवतोय आजकाल. कधी सातत्यानं डोकं वर काढतोय तर कधी अनेक दिवस घर करून बसतो. निसंकोच कथन कर. तात, माझ्या मनात पुत्रप्राप्तीची कामना उत्पन्न झाली आहे. अत्यंत संकोचानं द्वैपायनानं निवेदन केलं. अतीव उत्तम कामना. ज्या अर्थी तुझ्या मनात उत्पन्न झाली त्या अर्थी तो नियतीचा संकेत आहे हे निश्चित. बिंदू वंशानं ब्रह्मविद्या संप्रदायाची परंपरा नेणारं, पुढे करणारं कोणीतरी असावं असं वाटलं मनाला. महर्षी वसिष्ठांपासून जो एक ज्ञानवारसा लाभलाय तो कुणीतरी सातत्यानं टिकवून ठेवावा, वृद्धिंगत करावा आणि त्यापासून मानव समाज वंचित राहू नये ही कामना आहे त्यामागे. उचित आहे विचार. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.